सर, आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन्स असतात. त्यामध्ये आपण ऐकत असतो व्हिटॅमिन डी. तर नेमकं व्हिटॅमिन डीचं महत्त्व काय असतं?
बघा, व्हिटॅमिन डी म्हणजे काय की सूर्यप्रकाशातून मिळणारं हे व्हिटॅमिन आहे. जसं झाडाझुडपांना सूर्यप्रकाशाची गरज असते, त्यामुळे त्यांच्यामध्ये फोटोसिंथेसिस होऊन त्याच्यामध्ये फळं निर्माण होतात किंवा त्याची पानं तयार होतात किंवा त्याचं न्यूट्रिशन होतं, तसंच आपल्या प्राणी पेशींना सुद्धा सूर्यप्रकाशाची गरज आहे. म्हणजे ह्याचा अर्थ काय झाला, खाद्यपदार्थातून मिळणाऱ्या सगळे व्हिटॅमिन पूर्ण होत असे नाही आहे. व्हिटॅमिन डी हे तुमचं सूर्यप्रकाश जेव्हा तुमच्या त्वचेवर पडेल, ते त्वचेमध्ये तयार होतं आणि मग ते रक्तात जाऊन आपलं काम करतं. तर आता तुम्हाला माहिती आहे की एवढ्या धावपळीच्या जीवनात आपण जरा चार भिंतीच्या आतच काम करायलोय, मोस्टली आपण एक्सपोज होत नाही, सूर्यप्रकाशामध्ये कुठे जास्त फिरत नाही, तर अशामुळे त्याची कमतरता निर्माण होते. मग कमतरता निर्माण जर त्रास काय होऊ शकतो, तर तुमच्या व्हिटॅमिन डीचं सगळ्यात मेन काम आहे की कॅल्शियम मेटॅबॉलिझम. कॅल्शियम मेटॅबॉलिझम म्हणजे काय, शरीरामध्ये कॅल्शियम निर्मिती करणे. की तुम्हाला माहिती आहे की फॉर एक्झाम्पल दुधात कॅल्शियम आहे, ज्यावेळी तुम्ही दूध प्याल त्या दुधातलं कॅल्शियम जर तुमच्या पेशीपर्यंत जायचं असेल तर तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी पाहिजे, त्याच वेळा जर कॅल्शियम तुमच्या पेशीपर्यंत ते पोहोचू शकतं. सो व्हिटॅमिन डी जर कमी असेल तर खाद्यपदार्थातून तुम्ही कितीही कॅल्शियम घ्या तर तुमचं कॅल्शियम नेहमी कमीच राहणार. तुमच्या हाडांना किंवा स्नायूंना त्याचं कॅल्शियम पोचणार नाही आणि मग तुमचे हाडं किंवा स्नायू तुमचे थोडंसं वीक होतील, अशक्त होतील आणि मग ती झीज लवकर होणार. मग तुम्ही बघितलं जुनी लोकं शेतात काम करायचे, तिकडे फिरायचे, तर ती लोकं फार सूर्यप्रकाशात राहिल्यामुळं त्यांना चांगलं व्हिटॅमिन डी मिळाल्यामुळं त्यांची म्हातारपणापर्यंत त्यांची एवढी हाडांची झीज होत नव्हती. जे आजकाल बघतोय आपण की 30-40ला पण लोकांची कंबरदुखी, गुडघेदुखीचे प्रॉब्लेम आले. सो व्हिटॅमिन डी फार महत्त्वाचा घटक आहे. तो चेक कसं करायचा, तर त्याची एक ब्लड टेस्ट असते. ती ब्लड टेस्ट केला की तुम्हाला समजतं की किती रेंज आहे त्याची. तर ॲटलिस्ट 30च्या वर तरी पाहिजे, 100पर्यंत चालतं पण 30च्या वर पाहिजे. पण इंडियन स्टँडर्डमध्ये ऑलमोस्ट I think 50% लोकांचं 30च्या आत आहे, त्यामुळे तर हाडांची झीज लवकर होते. सो तुम्ही चेक करा अगर न करा, पण तुम्ही सनलाईटला म्हणजे एक्सपोज व्हायलाच पाहिजे, सूर्यप्रकाशात जायलाच पाहिजे. म्हणजे समजा एक गृहिणी आहे तर तिनं खिडकीच्या साईडला बसून भाजी कट करणे किंवा शक्यतो जिथं सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी थोडा पोचणे. शक्यतो तुम्ही विकेंडला, म्हणजे बाकीची लोकं काय करू शकतात की विकेंडला म्हणजे शनिवार रविवारी वगैरे मुद्दामून थोडंसं शॉर्टमध्ये वगैरे राहून बनियन वगैरे घालून तुम्ही मुद्दामून सनलाईटमध्ये जाऊ शकता, कोवळ्या उन्हात सकाळचे जाऊ शकता, जे ऊन तुम्हाला सोसेल. सो अशा प्रकारे तुम्ही व्हिटॅमिन डी नैसर्गिक मिळवू शकताय. आणि तरी थोडं तुम्हाला असं वीक वगैरे वाटत असेल आणि तुम्ही जर चेक करून घ्या किंवा नाही घेतला तरी पण तुम्ही व्हिटॅमिन डीचे सप्लिमेंट मिळतात लिक्विडमध्ये, पावडरमध्ये, ते आठवड्यातनं एकदा जर तुम्ही घेतला तरी तुमची ती कमतरता भरून येते. सो व्हिटॅमिन डी फार महत्त्वाचा आहे की ज्यामुळे तुमची हाडांची आणि स्नायूंची झीज थांबू शकते.